नमस्कार. इकडं बघ ना, कोणी आणलं स्वेटर तुला?
बेटा कोणी आणलंय तुला स्वेटर? कोणी आणलं
स्वेटर. नमस्कार. इकडं बघ ना, कोणी आणलं स्वेटर तुला?
बेटा? कोणी आणलंय तुला स्वेटर? कोणी आणलं?
स्वेटर कोणी आणलं?
हा
चल कोटे पप्पांनी आणलं ते, काकांनी आणलं.
बापरे, तिनं काय केलं माहिती तुला?
कोणी
ती बॅग खोलली आणि त्या बॅग मधले सगळे स्वेटर ट्राय करून पाहिले.
<laughs>
2-3 आणले बॉल तिला.
ते ड्रेस मधून आणले हो. हे बघा, असं करती का कुठं ती.
नीट बस बेटा, व्हिडिओ चालू आहे बेटा, नीट बस.
आज माझ्याकडून एक गोष्ट घडली,
काय?
कारण मी नाही का गॅसवर वरण भातच कुकर लावून दिलं, कुकरचं सगळं पाणी खाली लागलं, गॅसच बंद केला मी, आणि ते आज फुटता फुटता राहिलं.
हो का? वहिनी कोण नाही आपल्या व्हिडिओ मध्ये सांगा.
ते नवीन नवीन आहे म्हणून
काय
नवीन आहे म्हणून येत नाही आपलं चॅनल.
काय नवीन? अरे नवीन आहे म्हणून नाही येत ते, नाही ते काहून नाही येत त्यांनाच मी व्हिडिओ मध्ये नाही घेत.
पाहून
ते बरं वाटतं का?
काय झालं?
नाही, ते बाळ लहान आहे ना अजून, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये घेत नाही त्यांना जास्त. तेच कारण मित्रांनो, आता परत तुम्ही बोलू नका.
हो ना,
तुला स्वेटर आणलं का?
आणलं मला उलनचं आणलं, मला तसं नव्हतं पाहिजे,
कोणी कोणी आणलं?
तुम्हीच आणलं.
हा ते चेंज करून आणला. आता गेली का? आता कधी कधी मग जेवायला काय
सकाळीच आज मला जसं जसं घ्यायचं, जसं ते आणलं होतं का आधीचं ते आवडलं होतं, पण नको म्हणले परत बाहेर जर पोट आलं बाळाचं तर नको म्हणले. मला घेणार मी या बारी ते स्वेटर घ्यायचं मला तसं तशामध्ये मला घ्यायचं ते.
काय ते का? हा नंतर घेऊ ना मग, नंतर घेऊ ना.
जर का एखादी बेबी झाला एका वर्षाचा, मग फिरायला प्लॅन केलं तर मग मस्त येईल जायला.
हो का?
आणि ते तर म्हणले ते आपल्याला फोटोशूट करायचं म्हणून.
करू ना मग 7व्या महिन्याची.
खरंच का?
हां
7व्या महिन्यात करायचं, 9व्या महिन्यात करायचं?
करू ना. बाकी आता तुझं काय तुझं?
ते काहून काय सांगू तुम्हाला, ती गोष्ट मेमरी म्हणून राहते एक.
हो का?
हां
बरं करून टाकू बस. बरं हे सांग मला,
मग सांग, आपण जर का आपलं बेबी झालं तर मग आपल्या बेबीला सांगू बघतो याच्यात होता असं होतं,
काय विषय नाही, करून टाकू.
त्यामुळे
काय म्हणत होतं यार, मी विसरलो मी आता.
काय. हां
ते आपण ड्रेस आणलेले कुठे?
ते बी दाखवलेले, पण स्वेटर नाही दाखवलं मी, एक्सचेंज करून आणलेलं
कोण?
ते दाखवीन आता.
आणि ती तू दिवाळीला साडी घातली होती ती कोणची आहे?
ती रिमझिम नेटमधून आहे.
रिमझिम नेट.
हां,
ठीक आहे.
कारण सगळ्यांना आवडली वाटते ती साडी.
ती वहिनीची आणि तुझी आवडली ती.
ते ऍक्च्युली चेंज झाल्यामुळे तर हेच, पण आमच्या दोघींना छान वाटत होतं साड्या त्या.
आणि परी हो का? बरं, ते तुझा भाऊ लग्नाची कॅसेट कधी देणार आहे?
ते विचारलं मी तुम्हाला, अजून थांब जरासं, आता परत विचारणं लागून त्याला.
हो का? द्या म्हणा लवकर आमच्या सबस्क्रायबरला बघायची.
हो का? कमेंट केलं तर?
हा.
बरं.
काय म्हण तुझी आई?
काय नाही.
गेलते ना तू त्या दिवशी?
हां, मम्मी म्हणली थांब राह 2-3 दिवस.
मग राहायचं असतं ना. हा.
सांगितलं आता सगळ्यांना काय कारण आहे म्हणून, पण आता कसं सांगू?
काय कारण सांग बरं.
नको, जाऊ दे, भांडणं लागेल दोघांची.
कोणाची भांडणं लागेल?
आपल्या दोघांची.
कशामुळं? मी नाही जाऊ देत का तुला?
तसं नाही.
मी नाही जाऊ देत का?
नाही, तसं नाही.
तसं सांग बघू. तुझ्या मोठ्या पप्पाच फोन यायला.
कुठे?
हे काय?
उचला ना.
पण व्हिडिओ चालून उचलू ना, लावला परत.
बरं ठीक आहे.
आताशी टाइम भेटला म्हणजे
उद्यासाठी बोलवलं असतं.
उद्या काय?
हा, 20 तारीख कधी आहे? टाइम आहे अजून.
आजची किती, 15 आहे का?
हा वाटतं.
का 14 आहे?
नाही, 17.
17 आहे का?
काय 16 17 आहे हो.
नाही ग, 14, 15 असं. मग बाकी
काय?
आणि जाऊ दे आता.
आणि काय विचारेल, विचारा ना.
काय नाही, काय नाही.
हा.
तुझी बहीण काय म्हणे?
कोणती?
तुझी बहीण सख्खी सख्खी तुला सगळ्या.
माझी सगळं म्हणते राय.
काय?
राय म्हणून.
मग राहायचं ना तू?
हं?
राहायचं ना.
मला ते जवळ आहे म्हणून जास्त वेळ राहू वाटत नाही.
काय जवळ आहे म्हणून? पण आता मित्रांनो याचं कारण जवळ आहे म्हणून तू असं लहान लेकरासारखं बोलते, आधीपासूनच असं बोलते का?
जवळ आहे म्हणून.
ते बघा आमचं टुक्कू आलं, टुक्कू.
माझं बोलणं तसं आहे.
थांबा मित्रांनो, थोड्या वेळाने घेतो. नमस्कार आजी.
हं. नमस्कार.
काऊन रडायली परी?
ती म्हणते शाळेत येत नाही.
आता मग शाळेत तर जाणं पडन ना.
नाही का?
आतापासूनच सवय लावणं पडन.
हां, बालवाडीमध्ये.
मग
आता मी घेऊन जाते ना तिला.
हा सवय लावली तर मग ती राहीन.
नेते नेते मी आता. बसतो मग आम्ही.
जास्त तुम्ही लाड केला तिचा.
आम्ही बसतो मग तिथं, खेळती.
हो का?
हा, येते, जाऊस तरच आहे.
पण सोबत पाहिजे आहे ना?
सोबत पाहिजे ना.
नंतर राहते ते आहे ना? पिऊ काय करायची?
तू झोपली.
हो का?
हा.
मग अजून
अजून काय नाही माझं पण नाही अजून.
जेवण केलं का तुम्ही? नाही केलं?
नाही.
कधी करायचं मग?
करू आता 11-12 वाजता.
कोण एवढं उशीर? नाश्ता गिश्ता केला का?
नाही रे भाऊ.
हम्म?
नाही, नाश्ता नाही केला. म्हाताऱ्या माणसाला एका टायमाला जेवलं झालं.
एक टायमाच लागतं का?
हां.
कोण वाजल्यास?
जाऊ आता शाळेत.
कुठची कुठ चालल्या तुम्ही?
चहा नाही चालले.
हा.
चहा नाही चालले, चहा.
चहा.
चहा का कोणाला?
चहा आणला मानातीने.
तुम्हाला.
बरं.
मला बी आणला मानातीने चहा.
हो का? येते की चार महिन्यात?
हा, महिन्यात मला जीव लायची.
हो का?
हा.
हे तर सांगायची गरज नाही, हे तर दिसत नाही मग.
हो.
हे बघा आमची चिव, चिवचा आवाज येत असेल.
<laughs>
दाखवू आमच्या चिवला.
पाहिली ना.
हे बघा. अ चिव, चिवडे, हे बघ बेटा, तुला घेऊ घेऊ तुला बेटा. नाही नाही, झोप झोप बेटा, झोप झोप झोप. गेले का आता मग?
हं.
किती वाजता गेले?
काल 2 वाजता.
तेव्हा कसं रडणं चालू?
7 वाजता गेली, 7:30 वाजता इथून 2 वाजता पोहोच.
एवढ्या सकाळी?
मग.
आता तुम्ही तुम्हाला सांगून नाही गेला, झाकीतच गेल्या.
हा, त्या नाही त्या.
मग कोण आहे?
हा, त्या आहे का?
पैसे दिले मग नाही म्हणते, रामा म्हणते.
मला मनीषाच नाही.
भात का, भात का दिला नाही म्हणते मग आत्यान मला.
मला सांगितलं का त्यांनी?
नाही, तू उठला नाही म्हणते.
झाकीतच टाकून चालल्या गेल्या मला झाकीत.
आली का हो राधा?
हा.
राती आली काय?
नाही नाही, आली नाही. आज चालला आणायला, ते नाईट होती तर राहते. आता आला.
बर, आज जाते का मग?
किती वाजता पोहोचल्या हो आत्या? किती वाजता पोहोचल्या?
1:30 वाजता.
लवकर गेल्या मग.
मग सकाळी 7:15 गाडी होती ना.
आहे का पाय?
हो का?
डायरेक्ट अमरावती.
अमरावती का?
हा.
बर बर.
7:15 होती राजा गाडी.
अच्छा.
पाय, चहा घेतला, निघाली.
हो का?
हा.